बघा, उन्हाळा म्हटलं की आंब्याचा सीझन आणि आंब्याच्या सीझनमध्ये या पुऱ्या तर झाल्याच पाहिजेत. पुऱ्या म्हणा किंवा याला आंब्याचे घारगे म्हणले तरी चालतील. हे पाच ते सहा दिवस आरामात टिकतात आणि आंब्याचा सीझन असेपर्यंत एकदा दोनदा तरी झाल्याच पाहिजे. मुलांना खूप आवडतात, ते आवडीनं खातात. तर ते बनवण्यासाठी काय करायचं, इथं मी एकच आंबा घेणार आहे. एका आंब्यामध्ये बऱ्यापैकी पुऱ्या होतात. तुम्हाला जास्त करून ठेवायच्या असतील तर दोन तीन आंबे घेतले तरी चालतील. चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आंब्यावरती चीक असतो, त्याच्यामुळे त्याचा तोंडाचा भाग पूर्णपणे काढून टाकायचा. आतमध्ये पण आंब्याचा चीक असतो, तो पिळून घ्यायचा आणि आज काप करायचे असेल तर आंब्याचा पुढचा भाग चांगला काढून टाकायचा. आता हे असे काप करून घ्यायचे आहेत मोठे मोठे असे. आणि एक आपण पुरण चाळायची चाळणी असते त्याच्यामध्ये हे काप फक्त घासून घ्यायचे आहेत. चांगला सॉफ्ट असा आंबा आपला खाली पडला जातो, चांगला रस होतो त्याचा, एकदम स्मूथ, जसं आपण मिक्सरमध्ये करतो तसा. आणि गाळायची गरज पडत नाही, आपोआपच तो गाळला जातो. त्याच्यामध्ये जे रेषा केसर असतं ते निघून जातं. इथं मी केशर आंबा घेतलेला आहे, त्याच्यामुळे छान कलर आहे या आंब्याला, इतर कलर टाकायची गरज पडत नाही. छान कलर स्वाद असतो या केशर आंब्याला. आणि हा असा कोय पण छान घासली जाते आणि चांगला असा रस आपला खाली पडला जातो. हा रस आपण मोजून घ्यायचा आहे, कारण त्याच्या मापाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. चांगला सॉफ्ट असा रस आपल्याला मिळालेला आहे. तुम्ही असा रस भरपूर प्रमा प्रमाणातही कर करू शकता पुरणपोळीबरोबर असं खायला. छान असा मस्त चवीचा हा रस लागतो. आता हा एक आंब्याचा रस अर्धी वाटी भरलेला आहे आणि तेवढाच गूळ घ्यायचा आहे किंवा साखरही घेऊ शकता. आंबा थोडा आंबट असेल तर थोडं वाढू प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे, नाहीतर मग पुऱ्या थोड्याशा सपक किंवा आंबट आंबूस अशा लागू शकतात. आणि अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी रस झाला आहे आपला. गूळ चांगला खिसून घ्यायचा. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, रस थोडा गरम करून त्याच्यामध्ये गूळ वितळून घ्यायचं आहे. फक्त इथं काय आपल्याला जास्त वेळ शिजवत बसायचं नाही, फक्त गुळाचं पाणी होईपर्यंत, तो पातळ होईपर्यंत शिजवायचा आहे. त्याच्यात थोडंसं मीठ आणि वेल वेलची पावडर टाकलेली आहे आणि गरम करायला ठेवायचं आहे. आता हे सगळं वितळून झाले. आता हे हा रस आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. गरम रसामध्ये पीठ मिक्स करायचं नाही, सॉफ्ट होतात पुऱ्या आपल्याला खुसखुशीत आणि खूप दिवस टिकणारे पुऱ्या म्हणा किंवा घारगे, जसं भोपळ्याचे आपण घारगे करतो तसंच आंब्याचे हे घारगे तयार होतात आणि आंब्याच्या पुऱ्या किंवा आंब्याचे घारगे असं म्हणू शकतो. आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, लागेल तसं आपल्याला मिक्स करायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ या मिश्रणात बसत नाही, थोडं थोडं टाकत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं थोडं थोडं, आता एक वाटी पूर्ण लागले आणि वर अर्धी वाटी लागणार आहे. तर असं घट्टसर करायचं आहे, पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही, मग पुरी आपली घारगे आपले जास्त दिवस टिकणार नाहीत. त्यामुळे हे असं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इतपत पीठ लागलेलं आहे, थोडंसं पाच एक मिनटं असंच ठेवायचं आणि परत लाटायला घ्यायचे गोळे. हे थोडंसं तूप लावायचं किंवा तेल लावून अशा मोठी पोळी लाटा, त्याच्या एक साईजच्या पुऱ्या करून घ्या, नाहीतर छोटे छोटे गोळे करून अशा पुऱ्या करून घेतल्या तरी चालतील, पण अशा एकसारख्या होतात आणि पटकन होतात. असं इतकं घट्ट झालं आहे, त्यामुळं बघा मोठी पोळी लाटतानाही थोडंसं असं घट्टसरपणा जाणवतं आहे. अशा पद्धतीची करून घ्यायची आहे इतपत जाड, जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त जाड ठेवली तर असं पिठाळ लागते आणि पातळ अतिकडक होऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये गूळ आहे. तर या पद्धतीने करून घ्यायच्या, नाहीतर छोटे छोटे आपण जशा नेहमीच्या पुऱ्या करतो त्या पद्धतीनं केल्या तरी चालतील आणि दोन्ही छानच होतात. आता ही छोट्या गोळीची पो पुरी करून घेऊयात आपण, छान होतात असे इतपत पातळ करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता तेल गरम करून घ्यायचे, परत चांगलं गरम झाल्यानंतर थोडी गॅसची फ्लेम कमी करायची, नाहीतर काळपटपणा येतो त्या पुरीला. आणि चांगलं तेल गरम असेल तर पटकन टम्म फुगतात आणि एखाद अर्धा मिनटं तरी तेलात ठेवायची, म्हणजे चांगल्या खुसखुशीत होतात आणि खूप दिवस टिकतात या पुऱ्या. अशा पद्धतीने तळून घ्यायच्या, थोड्याशा लालसर करायच्या म्हणजे टिकतात खूप दिवस, लगेच काढायच्या नाहीत भरभर, नाहीतर मग ते आतून असं थोडंसं हे राहतात, ओलसर राहतात, मग त्या टिकत नाहीत. अशा थोड्याशा कडक होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या तळून घेतल्यानंतर मस्त अशा खुसखुशीत कुरकुरीत अशा आपले घारगे तयार झालेले आहेत आंब्याचे. या पद्धतीनं या सीझनला मुलांना आवडणारे घारगे नक्की करून पहा, खूप दिवस टिकतात, प्रवासात डब्याला देऊ शकता. अशा पद्धतीचे ह्या घारगे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.